संताचे दर्शन. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मेचा शीन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. विठाला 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 विठाला. नमो पार्वतीपते शिव हर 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 महादेव. श्री उत्तरेश्वर भगवान की जय. बाळूमामाच्या नावाने भले समर्थ सद्गुरु शिवलाल स्वामी महाराज की जय. विठाला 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 विठाला. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेकरता उच्चारलेला आहे. कालचा एकादशीचा अभंग तो होता, हिथं बी तोच घ्यायचा होता. धन्य आज दिन संत दर्शनाचा. पण संप्रदायाच्या प्रघातानुसार आवाज मगाशी होता तसाच करा. महायोग पीठे तटे भीमरत्यौ वरम पुंडलिकाय धातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो विठ्ठला राघवा पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम.
सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ज्यांची केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, ते जीवंतो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा आदमापूरच्या देवराया, आदमापूरच्या देवराया,
आत्मापुरच्या देवराया,
दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
आदमापूरच्या देवराया दंडवत तुझे पाया, अथवा बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया. बरोबर आहे, बरोबर आहे ना? दोन्ही योग्य आहे. आणि भगवान परमात्म्याच्या आशीर्वादानं ज्यांचा उत्सव आपण साजरा करतोय ते संत श्रेष्ठ आदमापूर निवासी. म्हणून आपण म्हणलं आदमापूरच्या देवराया दंडवत तुझे पाया, अथवा बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया. ज्या देवाची आपल्याला इथं आराधना करायची अगोदर त्यांची या ठिकाणी आराधना झाली पाहिजे, त्यांना नमस्कार केला पाहिजे. आणि या न्यायानं अहो बाळू मामा कीर्तनाला या, या, या. आम्हावरी कृपा कराया, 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 कृपा कराया. अहो बाळू मामा कीर्तनाला या, आम्हावरी कृपा कराया, कृपा कराया. ज्या मामांचा आज जन्मदिवसाचा सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे, या कार्यक्रमाचा परिहार म्हणजे संत अवतरित होण्याचा दिवस आणि त्या न्यायानं धन्य आज दिन संत दर्शनाचा. या जगाला आज ज्या संतांचं दर्शन झालं तो दिवस धन्य आहे आणि धन्य तो दिवस आज आपण साजरा करतोय, कारण या दिवसाला हे विश्व धन्य झालं. कुणामुळं? तर संतामुळं. संत ज्या दिवशी येतात तो दिवस धन्य, संत ज्या भूमीवर येतात ती भूमी धन्य आहे, संत ज्या वेळेवर येतात ती वेळ सुद्धा धन्य आहे. म्हणून धन्य काळ संत भेटी अथवा धन्य आजी दिन संत दर्शनाचा. ज्या वेळेला, ज्या ठिकाणाला, ज्या देहाला आणि ज्या ठिकाणी असो तिथं आपल्याला संत दर्शन झालं तर तो दिवस, तो काळ, ती वेळ, ती जागा सगळं काही पवित्र मानावं. पण त्या संताचं दर्शन झाल्याबरोबर ज्या दिवशी संताचं दर्शन होत नाही, ज्या जागेवरती संताचं दर्शन होत नाही, ज्या दिवशी संताचं दर्शन घडत नाही, ज्या दिवशी संत संघ घडत नाही, संसारिक जीवानं त्या दिवसाला धन्य मानू नये. पण माणसाचं असं आहे की ज्या गोष्टी मिळायच्या नव्हत्या त्या मिळाल्याच्या नंतर माणसाला धन्यता वाटते आणि जे भेटल्याच्या नंतर धन्य झालं असं वाटावं त्या वेळेला मात्र माणसाला धन्य झाल्यासारखं वाटत नाही. एखाद्यानं पैसे मिळाले तर त्याला दिवस धन्य वाटतो. का तर म्हणले महाराज रोज हजार दोन हजार कमवतो, पण आज पाच हजार एका दिवशी कमवले, आजचा दिवस काय झाला? धन्य झाला. पण कधी कोणी म्हणला का पाच माळकरी मला आज एकाच जागेवर भेटले, रोज मला बघाय सुद्धा भेटत नाहीत, पण एकाच ठिकाणी एकाच जागेवरती पाच वारकऱ्याचं दर्शन झालं, याच्याकरता माझं आयुष्य धन्य असं म्हणणारा कोणी सापडणार नाही. या उलट गुलाबजामची पंगत सापडल्यावर धन्य झालो. चांगलं खायला भेटलं की धन्य मानतो, चांगली बायको भेटली की धन्यता मानतो, चांगलं घर राहायला भेटलं की धन्य मानतो. या उलट पैशावाल्याच्या कुळामध्ये जन्म घेतला तरी माणसं म्हणतात सोन्याचा चमचा तोंडात घेऊन तो काय, त्याला काळजी करायची गरज नाही, कारण तो कसा आहे, धन्य आहे. पण वास्तव पाहता संत महात्म्य हे त्यांच्या दृष्टीनं, आध्यात्मिक दृष्टीनं जर पाहिलं तर संत धन्यता मोजक्याच ठिकाणी देतात आणि म्हणून त्यातली एक धन्यता संत दर्शनाला संतांनी दिलेली आहे. तुकोबाराय म्हणतात, माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा मला संतांचं दर्शन झालं, माझ्या देवाचं नाव माझ्या मुखामध्ये आलं, माझं भजन शेवटपर्यंत टिकलं. म्हणून तुकोबाराय सुद्धा एका अभंगाच्या ठिकाणी धन्यता देतात. धन्य मी मानीन आपुले संचित, धन्य मी मानीन आपुले संचित,
आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित,
धन्य मी मानीन आपुले संचित, धन्य मी मानीन आपुले संचित,
धन्य मी मानेन आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित.
राहिलीच प्रीत तुझ्या नामे, राहिलीच प्रीत तुझ्या नामे, धन्य झालो आता यासी संदेह नाही, धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालं आता याची संदेह नाही, धन्य झालं आता याची संदेह नाही.
धन्य मी मानीन आपुले संचित, राहिलीसे प्रीत तुझ्या नामे. आपली धन्यता देण्याची व्याख्या बघा आणि संताची धन्यता देण्याची व्याख्या बघा. संत म्हणतात, आम्हाला संत भेटले, वैष्णव भेटले तर आम्हाला धन्य झाल्यासारखं वाटतं. देवाचं नाव आमच्या मुखामध्ये आलं तरी आम्हाला धन्यता प्राप्त झाल्यासारखं वाटतं. धन्य मी मानेन आपुले संचित, राहिलीसे प्रीत तुझ्या नामे. देवाच्या नावावर प्रेम राहणं याला सुद्धा धन्यता देतात. मग प्रापंचिक जीवानं नश्वर गोष्टीत धन्यता मानण्यापेक्षा शाश्वत गोष्टीमध्ये धन्यता मानावी. आणि म्हणून संत महात्मे म्हणतात, तुम्हाला धन्य मानायचंच आहे ना, अरे धन्य जगी त्वची एक, हरी रंगिनाचे. जगामध्ये धन्यता देण्यासारख्या गोष्टी फार थोड्या आहेत. बाकीच्या गोष्टी म्हणले बाकीच्या गोष्टी धन्यता देणाऱ्या नाहीत, उलट बाकीच्या गोष्टी या काय देणार आहेत? येरती माईक दुःखची जनती नाही आदी अंती अवसान. याकरता माणसानं धन्यता कशात मानावी? तर तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये जो विषय प्रतिपादित करतात तो म्हणजे संत दर्शनाचा. हा, त्या संताचं दर्शन झालं तो दिवस धन्य आहे. आणि आज जगाला ज्यांचं दर्शन झालं ते म्हणजे संत श्रेष्ठ बाळूमामा. अलीकडचा काळ आहे, जास्त लांबचाही नाही. कलियुगामध्ये संत अवतार घेतात, याला कारण असतं. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा. या पलीकडं संतांनी अनेक अवतार या जीवा करता या भूतलावरती धरले. नामदेवरायांनी एक दोन युग नाही तर चार युगाचा भक्त. अरे चहू युगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. अरे पाठीमागे डोळे लावून उभी ती जनी. चार चार युगामध्ये संतांनी अवतार घेतले आणि त्या संत मांद्याळीमध्ये कलियुगामध्ये आता अगदी शेवटी शेवटी म्हणलं तरी मामांचा अवतार झाला. आता संत अवतार घेतात, आपण अवतार घेतो याला कारण आहे. आपलाही हा काय आहे? अवतारच आहे आणि त्यांचाही अवतारच आहे. तेही वैकुंठवासीच आहेत आणि आपण सुद्धा. एवढंच की आपल्या जित्यापणे आपल्याला म्हणायला लाज वाटते, मेल्यावर फोटोला लावल्याशिवाय राहत नाही. जिवंतपणे कुठला जरी पत्ता टाकला तरी तो पत्ता जास्त दिवस राहीलच हे सांगता येत नाही. पण एक पत्ता असा आहे की तो कायमचा राहतो, ते म्हणजे फोटो वैकुंठवासी, स्वर्गवासी, कैलासवासी झाल्याच्या नंतर. पण जिवंतपणे जर एखाद्याला पुकारलं म्हणले वैकुंठवासी अमुक अमके, तर त्याला राग येतो. का म्हणले जायचं नाही का कधीतरी? कधीतरी तुझा पत्ता कायमचा कुठं होणार आहे? इथं तू साठ सत्तर ऐंशी शंभर गाठशील, ह्याच्या पलीकडे काय करणार आहे? पुन्हा जेवढी हजार दोन हजार चार हजार वर्ष येणार आहे आणि जिथवर तुझं नाव निघणार आहे तिथवर घरात आल्यानं फोटो बघितला की हे कोण आहेत, म्हणले ते वैकुंठवासी आमचे परमपूज्य कोणी असू द्या, हा मूळ पत्ता आहे. आणि याकरता वैकुंठवासी संत हे सुद्धा आपल्याच कारणास्तव, एवढंच की आपण जन्माला आलो याला कारण वेगळं आणि संत जन्माला येतात याला कारण वेगळं. आपण जन्माला येतो याला कारण आहे. अरे दुःखाची कारण जन्म घ्यावा, जन्म घ्यावा, दुःखाची कारण जन्म घ्यावा.
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, जन्म घ्यावा, दुःखासी कारण जन्म घ्यावा. आपण जन्माला येतो याला कारण आहे, आपण दुःख भोगण्याकरता जन्माला येतो आणि संत जन्माला येतात याला कारण आहे. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार
हे अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार
उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार
अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा, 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 उद्धराया जन जड जीवा. अवतार तुम्हा धराया.
कारण उद्धराया जन जड जीवा. या जीवातला आणि संतातला एवढाच फरक आहे की आपण येतो ते आपलं कर्म भोगण्याकरता, आपण येतो ते दुःख भोगण्याकरता, आणि संत येतात ते अवतार तुम्हा धराया कारण, आणि या दुःख भोगणाऱ्या जीवाला सुखाची प्राप्ती करून देणाऱ्या देवापर्यंत नेण्याकरता संत अवतरित होतात. दुःखातला जीव सुखापर्यंत नेऊन सोडायची जबाबदारी स्वतः शिक घेतात. मग या कामाकरता त्यांना पगार मिळतो का? म्हणजे आम्ही कीर्तन केल्याच्या नंतर आम्हाला बिदागी भेटते, पखवाज वाजवल्यानंतर पखवाजवाल्याला भेटते. एखाद्यानं ज्ञानेश्वरी पारायणाचं व्यासपीठ चालवलं तरी त्याला जाताना त्याची बिदागी भेटते. मग संत महात्म्याने या जीवाला त्या देवापर्यंत दुःखातून सुखापर्यंत नेऊन सोडण्याकरता त्यांना पगार मिळतो का? नाही, त्यांना पगार भेटत नाही. मग पगार न भेटता सुद्धा हे चालतं कसं? तर म्हणले आपल्या जीवात आणि संताच्या जीवात थोडा फरक आहे. हा? काय फरक आहे? तर आपल्याला कळवळा येत नाही आणि संताला कळवळा येतो. नाहीतर हृदय सारखं शरीर सारखं, फक्त आतलं जे मन आहे आपल्याला जास्त पाजर फुटत नाही. आपला आड थोडा कोरडा आहे. एखादा रस्त्याने चालला पडला, ऍक्सिडेंट झाला, रक्ताने भरलेला असला तरी आपण तिथून जाताना त्याचा विचार करत नाही. म्हणले पेला असेल, अगर अजून काही झालं असेल, ज्याचं कर्म आहे तो भोगल, काय करायचंय आपल्याला, हान गाडीला किक आणि चल चल. याच्या पलीकडं एखादा भुकेला माणूस दारामध्ये, गावामध्ये, वेशीवरती रस्त्यात भेटला तर आपल्या अंतकरणाला असं वाटत नाही की आपल्या वाटणीच्या दोन भाकरी घरामध्ये टाकलेल्या त्यातली एक त्याला द्यावी, एक आपण खावी आणि त्याचा आत्मा तृप्त करून आपण लावावा, अशी इच्छा आपल्या अंतकरणात होत नाही. या उलट संत महात्म्याचं अंतकरण असं आहे की पैठण निवासी नाथरायाच्या गंगेपासून ते देवापर्यंतच्या यात्रेमध्ये एक गाढव महाराज उन्हामध्ये पडलेलं भेटलं, त्याला तहान लागलेली, व्याकुळ झालेलं, नाथरायांच्या मनाला पाजर फुटला आणि नाथाने गंगेचं पाणी शिवलिंगावर ओतण्याकरता आणलेलं ते पाणी त्या गाढवाला पाजलं. संत आणि आपल्या अंतकरणात एवढाच फरक आहे की आपल्याला कळवळा येत नाही आणि संताला कळवळा आल्याशिवाय राहत नाही. म्हणून तर म्हणतात महाराज, बुडते हे जन न देखवे डोळा, हा? आणि ते कळवळा येणं सुद्धा वेगळं, त्यात सुद्धा दोन प्रकारचे कळवळे येतात. एक कळवळा आईला येतो, पण येत कदाचित त्या कळवळ्यामध्ये स्वतःचा स्वार्थ असतो की हे मोठं करणं, या मुलाला शिकवणं, याला कुठंतरी कामाला लावणं, याच्या मागं आईबापाने कष्ट केलंय, पण का केलं? त्याला विचारलं, म्हणले हे बघा तुमचा पोरगा एमबीबीएस करतोय, इंजिनिअरिंग करतोय, डिप्लोमा करतोय, अगर अजून काय करतोय, एम एस करतोय, म्हणले करू द्या, का शिकवता त्याला? तर ते म्हणले असं काही नाही बरं का, पण आम्हाला वाटतं की आमचा मुलगा कुठेतरी कामाला लागावा, दहा पाच रुपये कमवावा, आणि त्यानं कमवल्याच्या नंतर त्यानं म्हातारपणी आम्हाला काय करावा, व्यवस्थितरित्या सांभाळावा. ही आई वडिलाची माया. पण याच्यात सुद्धा संत म्हणतात थोडा स्वार्थ आहे, लय नाही पण थोडा का होईना आहे. हा आम्हाला सांभाळेल म्हणून आपण त्यांना सांभाळतोय. याच्या पलीकडे आता तो दगाबाज निघाला, त्यानं धोका दिला, ती गोष्ट वेगळी आली. पण आपल्या मायेच्या पोटी काहीतरी का होईना आकांक्षा आहे. पण संत महात्मे ज्या जीवावर प्रेम करतात, ज्या जीवाचा कळवळा करतात, त्या जीवाकडनं तिळभर सुद्धा अपेक्षा ठेवत नाहीत महाराज. आणि म्हणून म्हणतात आयुष्या कळवळ्याच्या जाती अरे करीला भावीन.